गरिबांना शैक्षणिक आणि नोकरीमध्ये आरक्षण मिळालं पाहिजे ही मागणी दिसायला फार चांगली वाटते, परंतु दुसऱ्या अँगलनं जर विचार केला तर फक्त हे गरीब लोक गुलाम बनले पाहिजेत, चाकर बनले पाहिजेत आणि त्यांच्या व्यवस्थेचे गुलाम बनले पाहिजेत अशी त्यांची ती मागणी आहे. हे कुणाच्या लक्षात येत नाही. या लोकांची उन्नती व्हायची असेल तर राजकीय सत्ता महत्त्वाची आहे. म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी म्हटलं होतं, जा आणि तुमच्या घराच्या भिंतीवर लिहा की तुम्हाला या देशाची शासनकर्ती जमात बनायचं आहे. म्हणून जे सत्तेत आहेत ते कधीही राजकीय आरक्षण दे गरिबांना आरक्षण मिळावं अशी मागणी करत नाहीत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणायचे की कायद्यांसाठी लोक नाहीत, लोकांसाठी कायदे आहेत. मग आरक्षणाची जी मर्यादा आहे ती शंभर टक्के वाढवण्यात यावी. जिसकी जितनी संख्या भारी उसकी उतनी भागीदारी असं कांशीराम साहेबांनी म्हटलं होतं. त्यामुळं आरक्षण हे शंभर टक्के ठेवण्यात यावं. कारण आज जो सवर्ण समाज म्हणून जो ओळखला जातोय, विशेषतः ब्राह्मण समाज आरक्षणाची कधीच मागणी करत नाही. का? तर त्यांनी संख्येच्या लोकसंख्येच्या प्रमाणात जर विचार केला तर त्यांनी शंभर टक्केच्या वर आरक्षण भोगतात. या दृष्टीकडं कुणाचंही लक्ष दिलं जात नाही. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आम्हाला जरी आरक्षण मिळालं गेलेलं असलं तरी आरक्षण भरलं जात नाही, आरक्षणावर बंदी आहे. कंत्राटी कामगार भरती सुरू आहे, तर ती कंत्राटी कामगार भरती बंद करा आणि मगच आरक्षण द्या. आणि मुळात राजकीय आरक्षण हे अत्यंत महत्त्वाचं आहे आणि जर गरिबांना राजकीय आरक्षण दिलं तरच या देशाची आणि गरिबांची प्रगती होणार आहे. या देशात आरक्षणाची गरज आम्हाला का लाभली? तर आरक्षण मुळात आम्हाला नकोच आहे, परंतु आम्ही राजकारणामध्ये सत्तेत कुठल्याही नव्हतो, आर्थिकदृष्ट्या मागास होतो. आम्हाला आरक्षणाची वेळ आणायची पाळी या व्यवस्थेनं केली होती. त्या व्यवस्थेनं आम्हाला गुलामगिरी लादली, आम्हाला अन्न, वस्त्र, निवारा, शिक्षण, आरोग्यापासून बंदी आणली, आम्हाला पिण्याचं पाणी देण्यात आलं नाही, आम्हाला मेलेल्या जनावरांची मटण खायची पाळी आणली, आमच्यावर प्रचंड अन्याय अत्याचार केलेत, आमची घरदारी जाळली, आमच्या वस्त्या उद्ध्वस्त केल्या आणि आज देखील काहींच्या मनातनं आमच्याबद्दलचा द्वेष गेलेला नाही आहे. ही सामाजिक समता आणि स्वातंत्र्य आणि बंधुता ही नीतिमूल्य तोड पायदळी तुडवल्यामुळं आम्हाला आरक्षणात मागण्याची वेळ आली. छत्रपती शिवाजी महाराजांनी म्हटलं होतं, रयतेच्या भाजीच्या देठाला देखील धक्का लागता कामा नये, परंतु या रयतेला उद्ध्वस्त करण्याचं काम या व्यवस्थेनं केलं म्हणून आम्हाला आरक्षण देण्यात आलेलं आहे.